हे त्यांच्या सोबत होते. काय झालं, कुठे होते वाल्मिकांना, कुठे होते इतके दिवस?
माहित नाही हो.
हा? तुमचं नाव काय? तुम्ही कुठून आले? कुठे होते त्याच्यासोबत?
तिकडे कुठे आहे?
काय काय झालं काय? तुम्हाला पोलिसांनी का पकडलं?
थांबा, थांबा, एक मिनिट, एक मिनिट. मध्ये घ्या, मध्ये घ्या.
मागे, मागे, मागे.
ए, थांबा. अरे मध्ये बस. ए, एक मिनिट, एक मिनिट, चला.
काय झालं सांग.
ए, राजा.
आपण पाहू शकता वाल्मिकांच्या सोबत देखील पोलीस वागताना दिसत आहेत. वाल्मिकांच्या सोबतची जी लोक आहेत त्यांना पोलीस या ठिकाणी पळून लावताना दिसत आहेत. आपण पाहू शकता हे जे लोक आहेत आणि पोलीस त्यांना या ठिकाणून बाजूला.
सामान्य कार्यकर्ता आहे मी. निमित्त मी काल आळंदी येथे दर्शनासाठी आलो होतो आणि टीव्हीवर बातमी ऐकल्यामुळे आम्ही इथं, म्हणजे मी स्वतः आणि माझा एक मित्र, आम्ही फक्त इथं बघायला आलो की काय चालू आहे.
तुम्ही त्यांच्या गाडीत होती का?
कोणतं? नाही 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 बघा ना तुम्ही, एवढे कॅमेरे नाही नाही एक सुद्धा मी गाडी
तुम्ही गाडीतून
ए, चला हा, चला.
फाशी द्या वाटलं तर. आमचा संबंध, आम्ही सामान्य, मी आम्ही मी आलो
तुम्ही कुठून आले? कुठून आले?
अहो, आम्ही परळीतून आले.
आम्ही आळंदीला दर्शनाला आलतो,
एक मिनिट.
मग इथं कुठं आले
इथं.
इथं
या ठिकाणी?
आम्ही परळीतून आलेले आहेत.
बघण्यासाठी आलतो, बघण्यासाठी आलतो आम्ही.
आम्ही आमच्या कामानिमित्त आलेले इथं. आमच्या दैवताला समजलंय.
बघण्यासाठी.
आम्हा- आम्हाला जीवन समजलं.
हो, पण दैवत म्हणतात, त्यांच्यावर खुनाचा आरोप आहे.
नाही नाही खोटं आहे.
गुन्ह्याचा आरोप हे कसलाही नाहीये.
तुम्ही एक एक बाजू तुम्ही एक बाजू दाखवताय.
समजा खोटा आरोप आहे हा.
पण तुम्ही ज्यांना दैवत म्हणता ते इतके दिवस फरार होते.
हा, ते आमचे दैवत नाही, आमच्या परळीचे दैवत आहे.
पोलिसांपासून पळत का होते? त्यांनी
कुणाचा आरोप नाही त्यांच्यावर, खंडणीच्या गुन्ह्यातला आरोप आहे, खुनाच्या गुन्ह्यातला आरोप.
आम्ही आम्हाला इथं जीवन संपलं.
पुढाऱ्यासारखं त्रास होऊ नका.
आम्ही पुढारी नाहीत, आम्ही एक कार्यकर्ते इथं. काल होता, उद्या होता.
नाही, पण तुमच्या तुम्ही ज्यांच्या समर्थनासाठी आला त्यांच्यावर खून केल्याचा आरोप ठेवता. काय सांगा, तुम्ही ज्यांचं समर्थन करताय त्यांच्यावर खुनाचा आरोप आहे. हे ब- हे पाहू शकता वाल्मिकांना कराड यांचे हे कार्यकर्ते आहेत आणि आता सध्या त्यांच्या कार्यकर्त्यातच हमरी तुमरी झालेली दिसते. खर तर वाल्मिक कराड यांच्यावर खुनाचा आरोप आहे, खंडणीचा आरोप आहे आणि काही वेळापूर्वीच वाल्मिक कराड यांना या ठिकाणी पोलिसांनी आणले. सीआयडीच्या कार्यालयात त्यांना ठेवण्यात आलेलं आहे.
सकाळपासून इथं दाखल आहे, काय झालं काय काय सांगणार आहे?
काय सांगा
नाही, आता आलो आम्ही सकाळपासून.
हा, पण आज सरेंडर झाले ते.
एक मिनिट.
तुम्ही ज्यांच्या समर्थनासाठी आला त्यांच्यावर खून केल्याचा आरोप आहे.
काय बोलायचं काय
इतके दिवस पसार फरार फरार होते ते.
नाही, फरार नव्हते ते.
मग कुठे होते इतके दिवस? पोलिसांना काय सापडत नव्हते? त्यांच्या त्यांच्या पत्नीची देखील पोलिसांनी चौकशी केली.
कुठे होते एवढे दिवस?
त्यांच्या पत्नीची पोलिसांनी चौकशी केली तेव्हा कुठे सरेंडर झाले?
आता जर बघितलं तर आपल्याला
तर आपण पाहू शकता अ, पुण्यातील हे सीआयडीचं ऑफिस आहे आणि हे त्यांच्यासोबत असणारे काही कार्यकर्ते आहेत.
नक्की काय झालं?
नाही नाही परळीहून आलो होतो, आम्हाला माहित झालं वाल्मिकांना सरेंडर होणार आहे.
हा.
मग आता त्यांच्या भेटीसाठी आलो, दुसरं काय.
नाही नाही पण तुम्ही सोबत त्यांना घेऊन
इतके दिवस अण्णा कुठं इतके दिवस अण्णा कुठं होते काय माहिती याच्याविषयी आपल्याला?
नाही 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 देवाला होते एवढं माहित होतं आम्हाला.
बरं, पण काय फरार का होते इतके वीस दिवस सापडले नाहीत पोलिसांना ते?
एवढ्या मोठ्या प्रकरणामध्ये ते फरार होते.
आता काय करणार, आता काहीतरी राजकीय दडपण आलं त्यांच्यावर.
नाही, परंतु तु- अ, तुम्ही ज्यांचं समर्थन करताय ते वाल्मिक कराड यांच्यावर खंडणीचा आरोप आहे, खून केला असा देखील आरोप आहे.
खोटा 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 आहे ते.
हा,
खोटा आरोप.
हा,
इकडं बघा, बबन गीते हा बापू आंधळे सरपंच खून प्रकरणामध्ये सहा ते सात महिने झालं फरार आहे. त्याच्या बाबतीमध्ये त्याच्या बाबतीमध्ये एवढी तीव्रता का नाही जी तीव्रता ह्या प्रकरणात ह्या प्रकरणात बी तीव्रता दाखवली का?
त्याचं तर कुणी काय बोलत नाही.
याच्यात काही अडचण नाही, कारण हे सरकारी मामला आहे. पण एकाला वेगळा नाही आणि एकाला वेगळा नाही, ते देऊ नका.
एवढे
मी इथं यायचं कारण फक्त एवढंच आहे की माझ्या मुलीच्या हृदयाचं ऑपरेशन असताना अण्णांनी मला वैयक्तिक दवाखान्याची मदत केली होती आणि त्यामुळे मी आज इथं आलेलो.
बरं. तर आपण पाहू शकता वाल्मिक कराड अ, जे अ, संतोष देशमुख जे मस्साजोग गावचे सरपंच आहेत, अ, त्या खून प्रकरणात खरं तर त्यांच्यावर आरोप केला जातोय की ते देखील या खुनाच्या अ, गुन्ह्यामध्ये सहभागी आहेत असा आरोप केला जातोय. आणि या संपूर्ण घटनेनंतर आपण पाहिलं असेल मागील.